नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या नवी मालिका सुरू होत आहे. टी आर पीच्या स्पर्धेत आघाडीवर राहण्यासाठी प्रत्येक वाहिनीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहे. झी मराठीवर मागील काही महिन्यात नव्या मालिकांचा सपाटा चालू आहे. लागीर झालं जी नंतर नितीश चव्हाण पुन्हा एकदा झी मराठीवर कमबॅक करत आहे. स्वभावाने भोळसट, करारी मर्द, करड्या शिस्तीचा, मात्र बहिणींच्या सुखासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि त्यांची लग्न उत्तम घरात लागावीत यासाठी दिवसरात्र जीवाचे रान करणाऱ्या भावाची भूमिका नितीश चव्हाण साकारत आहे. या मालिकेचा पूर्वरंग सात जुलै रोजी रंगणार असून आठ जुलैपासून नियमितपणे ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रात्री साडेआठ वाजता ऑन एअर ही मालिका जाणार आहे. सारं काही तिच्यासाठी या मालिकेबाबत झी मराठीनं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सारं काही तिच्यासाठी ही मालिका बंद होणार नाही, तर संध्याकाळी साडेसहा वाजता ही चालू राहणार आहे. सारं काही तिच्यासाठी या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी सारं काही तिच्यासाठी ही एक मालिका आहे.